अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा मालेगावात कॉरेक्स बाटल्यांचा साठा जप्त दोन आरोपींना अटक पवारवाडी पोलिसांनी मालेगाव शहरात कोडीनयुक्त युक्त कॉरेक्स बाटल्यांची अवैध विक्री करणाऱ्या दोघांना अटक करत मोठी कारवाई केली आहे मालेगावचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील अपर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंह संधू आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री राहुल खताड यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार एकवीस जुलै रोजी मोमिन अबू ओसामा अब्दुल मजीद राहणार मालेगाव आणि सय्यद वसीम सय्यद जलील राहणार सुरत गुजरात हे दोघे नशाकारक कॉरेक्स बाटल्या विक्रीसाठी आणत असल्याची माहिती मिळाली या माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून मोमीन अबू ओसामा अब्दुल मजीद याला पकडले आणि त्याच्याकडून सुमारे तीस हजार रुपये किमतीच्या रेक्सनॉक्स टी कंपनीच्या शंभर कोडीन युक्त बाटला जप्त केल्या चौकशीत त्याने या बाटला सय्यद वसीम सय्यद जलील याच्याकडून घेतल्याचे सांगितले त्यानंतर सय्यद वसीम यालाही ताब्यात घेण्यात आले या दोन्ही आरोपींविरोधात पवारवाडी पोलीस स्टेशनमध्ये एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक खताड पोलीस तपास करत आहेत